स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातल्या शिवनाकवाडी इथं गावच्या यात्रेनिमित्त महाप्रसाद घालण्यात आला होता. यावेळी प्रसाद म्हणून आंबील देण्यात आली होती. यावेळी गावकऱ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणातून संपूर्ण गावाला विषबाधा झाली आहे. घरटी 2 ते 4 व्यक्ती आजारी पडले आहेत. त्यांना जुलाब लागणे, उलटी होणे, ताप येणे यासारखे प्रकार होत होते. त्यामुळे संपूर्ण गावात विषबाधेसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या सर्वांवर सरकारी आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी माजी आरोग्यमंत्री विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, आरोग्य विभाग उपसंचालक दिलीप पाटील आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी इंदिरा गांधी रुग्णालय आणि शिवनाकवाडी इथं जाऊन भेट देऊन सर्वांची विचारपूस केली. आरोग्य अधिकारी आणि डॉक्टरांना योग्य त्या सूचना केल्या. माजी आरोग्यमंत्री यड्रावकर आणि रवींद्र माने यांनी वैयक्तिक जाऊन रुग्णांना उपचार व्यवस्थित आहेत की नाहीत याची विचारपूस केली आणि रुग्णांना धीर दिला. यावेळी रवींद्र माने यांनी रुग्णांना जर काही लागलं तर शिवसेनेच्या वतीनं योग्य ती मदत केली जाईल असं आश्वासन रुग्णाच्या नातेवाईकांना दिलं. तसंच शिवनाकवाडी गावामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी पाहणी केली. रवींद्र माने यांच्याबरोबर शिवसैनिक सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहणी दरम्यान काही नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये तसंच गावात जाऊन आमदार आणि माजी आरोग्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर तसंच जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यासह शिवसैनिकांनी रुग्णांना मोठा आधार दिला.
शिवनाकवाडी येथे यात्रेनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम होता. त्या महाप्रसाद घेतल्याने काही लोकांना अन्नविषबाधा झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने फार गंभीर असं काही नाही, ते कोणीच गंभीर नाही. एकदम साधा थोड्याशा उलटी, मळमळ अशा स्वरूपाचे रुग्ण आहेत आणि याच्यामध्ये सर्वांचे म्हणजे सगळे लहान मुलांच्यापासून वयस्करपर्यंत सर्वच प्रकारचे रुग्ण इथं आहेत. त्याच्यामध्ये जवळपास आज दिवसभरामध्ये शिवनाकवाडी आणि इतर हॉस्पिटल जे प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, आमचे अब्दुललाट PHC आहे, त्यानंतर IGM रुग्णालय आहे, त्या सर्वत्र मिळून जवळपास 420 रुग्ण आले होते. त्याच्यामध्ये OPD बेसिसवरती 261 होते. म्हणजे बाहेरच्या बाहेर नुसतं दाखवायला काहीतरी होतं आहे असं वाटते म्हणून दाखवायला आलेले आहेत. 159 लोक ते काही प्रमाणात ॲडमिट असे झालेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्याच्यातले आत्ता त्या याच्यामधले 90 लोकांना डिस्चार्ज पण केलेला आहे. म्हणजे त्याची आपल्याला आता गरज नाही त्यांना ॲडमिट करून घेण्याची, चांगल्या पद्धतीचे आहेत म्हणून त्यांना हे पण केलेलं आहे. आता जी ॲडमिट झालेली जी संख्या आहे ती आपल्या IGMमध्ये 38 लोक इथं ॲडमिट आहेत. एक शाळेच्या ठिकाणी तिथं आपण अंडर ऑब्झर्वेशन, त्याला ॲडमिशन म्हणता येणार नाही, पण अंडर ऑब्झर्वेशन ठेवले असे आपले 38 28 आहेत आणि एक PHC लेवलला 3 रुग्ण आहेत, हे असे अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेले आहेत. आणि इथं जे आहेत ह्या रुग्णांनासुद्धा फक्त अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे आपण. याच्यामध्ये कुठलीही गंभीर स्वरूपाचं नाही, कुणाला पॅनिक होण्याची किंवा घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. थोडेसे मळमळ वगैरे झालेले आहेत. आमची सगळी यंत्रणा आरोग्याची याच्यामध्ये व्यवस्थितरित्या काम करतायत. सगळे याचे सॅम्पल्स तपासणीला घेतलेले आहेत. तिथले IGMच्या MS आहेत, त्याच्या अंडर जो स्टाफ आहे ते सगळ्यांनी इथं दक्षता घेतलेल्या आहेत. आपण जर पेशंटचा फ्लो जर वाढलाच एकदम किंवा होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे, परंतु तसं झालं तरीसुद्धा आपण इथं एक्स्ट्रा एक कॉट संख्या पण आपण ठेवलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट इथं आपण द्यायला लागलेलो आहे. कुठल्याही अडचणी नाहीत. याच्यावरती माननीय आयुक्त आमचे आणि माननीय आरोग्यमंत्री यांनीसुद्धा लक्ष ठेवून आहेत आणि त्यांच्यापर्यंत पण रिपोर्टिंग केलेलं आहे. त्यामुळं कोणी घाबरून जाऊ नका कृपया, हे महत्त्वाचं आहे. सगळ्यांना आमचं आव्हान आरोग्य यंत्रणेमार्फत राहील की कुणीही घाबरून जाऊ नका. आपल्याकडे सगळ्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. त्यामुळं कोणत्याही क्षणाला कधीही काय वाटलं तरी आपण इथं आमच्या दवाखान्यामध्ये यावं आणि इथं आमच्याकडे तज्ज्ञ लोकं पण आहेत, तर त्यामुळं एक काय तसं प्रॉब्लेम अडचणीचं काय नाही आणि लोकांनी काळजी घ्यावं आणि सध्या आपण गरम पाणी उकळून प्यावे ही एक आमची विशेष सूचना राहील. धन्यवाद.
शिवनाकवाडीमधली परिस्थिती आता आटोक्यामध्ये आहे. जवळपास 200-250 पेशंटना उलट्या, जुलाब अशा पद्धतीच्या हे त्रास होता. त्याच्यापैकी आता बऱ्याचशा लोकांना तालुक्यातली सगळी वैद्यकीय यंत्रणा राज्य शासनाची, मग प्राथमिक आरोग्य किंवा ग्रामीण रुग्णालयातल्या सगळ्या यंत्रणा आणि परिसरातील आता सगळे DHO आलेले आहेत, सगळे ह्या ठिकाणी CS civil सर्जनसुद्धा आलेले आहेत, प्रांताधिकारी आहेत, सगळ्यांच्या नियंत्रणाखाली अतिशय व्यवस्थित काम चालू आहे. एकही व्यक्ती हा सिरियस आता एकही पेशंट नाही आहे. एकंदरीत सगळी परिस्थिती ही नियंत्रणाखाली आहे. काल जत्रा होती आणि त्या निमित्तानं कोण काय त्या कशामध्ये विषबाधा झाल्या याचीसुद्धा तपासणी आपण करायचे आदेश दिलेले आहेत. तालुक्या आपले फूडचे इन्स्पेक्टर आपले आणि फूडचे अधिकारी हे 4 अधिकाऱ्यांचं पथकसुद्धा ह्या ठिकाणी आले. ते त्यांचं तपासाचं काम त्यांचंही युद्धपातळीवर चालू आहे. अशा पद्धतीचे प्रकार परत कधी भविष्यामध्ये घडू नयेत अशा पद्धतीनं काय झालं ह्याची नक्की तपासणी करून त्या पद्धतीनं उपाययोजना केल्या जातात.